आपण पाहिलं संत ज्ञानेश्वर माऊलींच्या palkhi सोहळ्याचा संपूर्ण आपण वेळापत्रक पाहिलं 2025. जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांच्या palkhi सोहळ्याचं आपण वेळापत्रक पाहिलं. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत संत ज्ञानेश्वर माऊली यांचे बंधू संत सोपानकाका यांच्या palkhi सोहळ्याचं 2025 वेळापत्रक पाहणार आहोत आपण. पालखीचा मुक्काम कुठे असतो, पालखीचं रिंगण कुठे असतं आणि विशेष म्हणजे संत सोपानकाका आणि संत ज्ञानेश्वर माऊली यांच्या बंधूंची म्हणजे बंधू भेट जी आहे ते अक्षरशः डोळ्यात पाणी आणणारा क्षण असतो आणि ती कुठे असते ती सुद्धा जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ नक्की पहा. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय Marathi motivational history channel. तर मित्रांनो, sant sopankaka palkhi प्रस्थान दिनांक 23 जून वार सोमवार येतोय. सोपानदेव मंदिर सासवड सकाळी 11 वाजता पालखीचं प्रस्थान होणार आहे आणि नंतर पालखीचा जो मुक्काम आहे पांगारे या ठिकाणी होणार आहे. याच्यानंतर दिनांक 24 जून वार मंगळवार palkhi पांगाऱ्यावरून निघणार आणि नंतर मांडकी या ठिकाणी भैरवनाथ मंदिर या ठिकाणी मुक्काम असणार पालखीचा. याच्यानंतर दिनांक 25 जून बुधवार येतोय. palkhi मांडकीहून निघणार आणि मुक्काम निंबूतला असणार. निंबूत या ठिकाणी विठ्ठल मंदिर आहे, त्या ठिकाणी मुक्काम असणार आहे. याच्यानंतर 26 जून रोजी वार गुरुवार येतोय. palkhi निंबूत वरून निघणार आणि नंतर दुपारी वाघळवाडी या ठिकाणी पोचते आणि या ठिकाणी गोल रिंगण होतं. तो क्षण स्वर्ग सुखाचा आनंद देणारा असतो. आणि याच्यानंतर पालखीचा जो मुक्काम आहे ते सोमेश्वर नगर या ठिकाणी असतो. आणि याच्यानंतर 27 जून रोजी palkhi सोमेश्वर नगर या ठिकाणी निघते आणि नंतर मुक्काम कोऱ्हाळे बुद्रुक या ठिकाणी पालखीचा मुक्काम असतो. याच्यानंतर 28 जून रोजी वार शनिवार येतोय. सकाळी कोऱ्हाळे बुद्रुक येथून संत सोपानकाकाची palkhi निघते आणि नंतर मुक्काम बारामती शारदा विद्यालयच्या प्रांगणामध्ये मुक्काम असतो. याच्यानंतर 29 जून रोजी हा palkhi sohala त्या ठिकाणून निघतो बारामतीहून आणि नंतर पिंपळी या ठिकाणी बकऱ्याचं रिंगण होतं पिंपळीला. तो क्षण सुद्धा पाहण्यासारखा असतो. आणि याच्यानंतर पालखीचा मुक्काम जो आहे तो लासुर्णे या ठिकाणी असतो. आणि याच्यानंतर palkhi sohala 30 जून वार सोमवार palkhi लासुर्णे या ठिकाणी निघते आणि पालखीचा जो मुक्काम आहे तो निरवांगी palkhi तळ या ठिकाणी असतो. 1 जुलै रोजी पालखीचा मुक्काम अकलूजला असतो, विठ्ठल मंदिरात पालखीचा मुक्काम असतो. आणि याच्यानंतर 2 जुलै रोजी बुधवार येतोय आणि सकाळी palkhi अकलूजवरून निघते आणि नंतर पालखीचा जो मुक्काम आहे ती बोंडले विठ्ठल मंदिर या ठिकाणी असतो. आणि याच्यानंतर 3 जुलै रोजी बोंडले इथून palkhi निघते बघा, गुरुवार येतोय आणि नंतर दुपारी संत ज्ञानेश्वर महाराज आणि संत सोपान महाराज यांची बंधू भेट होते. हा क्षण आपण पाहिला तर अक्षरशः डोळ्यात पाणी येतं. आणि त्याच्यानंतर पालखीचा मुक्काम जो आहे तो बंडी शेगाव या ठिकाणी असतो. याच्यानंतर 4 जुलै रोजी वार बुधवार येतोय आणि palkhi बंडी शेगाववरून निघते आणि दुपारी वाखरी या ठिकाणी उभं रिंगण होतं. तो क्षण स्वर्ग सुखाचा आनंद देणारा असतो बघा. आणि नंतर याच्यानंतर पालखीचा जो मुक्काम आहे ती पुढे वाखरी तळावाचा असतो. आणि दिनांक 5 जुलै रोजी वार शनिवार येतोय, palkhi वाखरी येथून निघते आणि नंतर पादुकाजवळ उभं रिंगण होतं, आरती होते आणि नंतर पालखीचा मुक्काम श्री क्षेत्र पंढरपूर या ठिकाणी असतो. 5 जुलै ते 10 जुलै दुपारपर्यंत पालखीचा जो मुक्काम आहे संत सोपान महाराज palkhi मंडप तांबडा मारुती जवळच पंढरपूर म्हणजे या ठिकाणी मुक्काम असतो. तर मित्रांनो, जीवन जगावं कसं हा वारकरी संप्रदाय आपल्याला शिकवतो बघा. माऊलींनी सांगितलं की पंढरपूरला गेल्यानंतर मोक्ष प्राप्तीचा मार्ग मोकळा होतो, यालाच आपण आषाढी wari म्हणतो. तर मित्रांनो, संत सोपान काकांची ही जी palkhi sohala आहे, हा palkhi sohala आपल्या गावातून जात असेल, आपल्या आजूबाजून जात असेल तर आपण नक्की जावं त्या ठिकाणी आणि फुल ना फुलाची पाकळी नक्की मदत करा. कारण जीवनामध्ये लाखो रुपये कमवले तरी कुणी घेऊन जाऊ शकत नाही बघा, जमीन काही घेऊ शकत जात नाही, परंतु जीवनामध्ये कमावलेलं पुण्य आपण नक्कीच घेऊन जाऊ शकतो. ही आषाढी wari म्हणजे आपल्याला एक पुण्य कमवून देण्याची संधी, त्यामुळे हा मोका सोडू नका. आणि जाता येत असेल तर या palkhi सोहळ्यामध्ये नक्की सहभागी व्हा. ही माहिती जर आवडली असेल ना तर जय जय रामकृष्ण हरी अशी कमेंट जरूर करा. ज्या गावातून आपण palkhi सोहळ्यामध्ये सहभागी होत आहे त्या गावाचं नाव आम्हाला शेअर नक्की करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.